मला मारून तेजस उर्फ बंटी मस्कर हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि त्याच्याबरोबर असलेले 20 ते 25 लोक ही पोलीस स्टेशनमध्ये जवळजवळ 2 ते 3 तास जाऊन बसली होती. म्हणजे थोडक्यात आपण बोलतोय की चोराच्या उलट्या बंबा त्यातला प्रकार झाला. आज त्यांनी प्रशासनाचा म्हणा, सत्तेचा म्हणा किंवा अजून राजकीय लोकांचा म्हणा, त्यांनी पोलीस प्रशासनावरती दबाव टाकण्याचं काम सुरू केलं होतं. पोलिसांवरती प्रेशर टाकण्याचं काम सुरू केलं होतं. त्यांनी मला मारहाण केली. मला मारहाण केल्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन 2 ते 3 तास बसले. पोलिसांनी आमची तक्रार घ्यायची तर पहिले त्यांची तक्रार घेतली. त्यानंतर काहीतरी मला सांगण्यात आलं की आमची चौघांची नावं त्यात टाकली. चौघांची नावं टाकली असता मी असेल, राहुल असेल, तेजस असेल, यश असेल, आमच्यावर तक्रार, आम्हाला आम्ही मार खाऊन पोलीस प्रशासनाने ते आमची चौघांची तक्रार क्रॉसमध्ये घेतलीच कशी काय? म्हणजे त्यांनी कुठल्या नियमात तक्रार, म्हणजे आम्ही मार खायचा आणि आमच्यावरच गुन्हा दाखल करायचा, म्हणजे हे कुठल्या नियमाला धरून आहे? आता नंतर त्याच्यावरती आपण मान्य न्यायालयामध्ये काही गोष्टीवरती दाद मागणारच आहोत. आणि मला काही गोष्टी अशा सांगण्यात आल्या की आमचे मित्र असतील माझ्याबरोबर जे करणारे राहुल सोनकर यांच्यावरती देखील ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, जातीवरून शिवीगाळी केली. आता राहुल सोनकरवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा काही संबंध नाही. ज्या व्यक्तीचा त्यांनी नाव घेतला म्हणतात तो व्यक्तीसुद्धा तिथे हजर नव्हता. म्हणजे असे खोटे नाटे आरोप करून उगाच आम्हाला अडकवण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून म्हणा, त्यांचे राजकीय नेते असतील त्यांच्या दबावापोटी पोलीस यंत्रणावरती दबाव टाकून हे खोटे नाटे आरोप, खोटे नाटे ती क्रॉस कंप्लेंट करण्याचं काम यांच्या माध्यमातून चालू आहे. पण माझा पोलीस प्रशासनावर, माननीय न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. जेव्हा जेव्हा न्याय मागण्याची वेळ येईल तेव्हा पोलीस प्रशासन असेल, मान्य न्यायालय असेल, आमच्या पाठीमागे ठामपणे उभे राहून आम्हाला सहकार्य करतील. पण ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की आता जी त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली आहे, आमच्यावरती क्रॉस कंप्लेंट करत असताना आमच्या 4 लोकांची नावं घेऊन इतरमध्ये आमची नावं त्यांनी असा शब्द टाकलेला आहे. पण तुम्ही मला सांगा, ज्या टायमाला घटना ज्या ठिकाणी घडली त्या CCTV फुटेजमध्ये तेजस उर्फ बंटी मस्करच्या बरोबर 20 ते 25 कार्यकर्ते होते आणि तेच नंतर आज पोलीस स्टेशनच्या फुटेजमध्ये देखील त्याच्याबरोबर आहेत. तर त्याची पण पोलीस प्रशासनाने कुठे दखल घ्यायला पाहिजे ना. आता आम्ही ज्या दिवशीचं 22 तारखेला जो प्रकार घडला त्या दिवशीचं मी पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार करून त्या दिवशी पोलीस स्टेशनची फुटेज घेणार आहे. ते ज्या आरोपींनी मला मारला त्या आरोपी पोलीस स्टेशनला होते ना, मग तिथे त्यांना पण अटक करायला पाहिजे होती ना. माझ्यावरती क्रॉस कंप्लीट करून माझ्या 4 लोकांची नावं व इतरमध्ये नावं पोलीस प्रशासनाने ज्या नियमात घेतली, पण ज्या ठिकाणी प्रत्यक्ष गुन्हा घडला तिथे मला मारहाण करण्यात आली. त्या CCTV फुटेजचा संपूर्ण व्हिडिओ हा तुमच्याकडे आहे ना. मग त्याच्यामध्ये जी मी काय खोटं नाटं बोलत नाही, ज्या लोकांनी मारहाण केली, ज्या लोकांनी माझ्या खुर्च्या घातल्या, लाथाबुक्के घातल्या, फायटी मारल्या, हां तिथे जे हे करत होते, आर्ग्युमेंट करत होते की याला सोडू नका, याला मारा, गाडीतून तलवार आणा, हे आणा, ते आणा. भले तुम्ही तलवारी काढल्या नाही तिथनं, पण तुमचीच माणसं स्टेटमेंट देत होती ना तिथे समोर बोलून याला सोडू नका, याला मारा. हां तिथे तुम्हाला माहिती आहे CCTV कॅमेरे होते, तुम्ही तसे तलवारी तरी कसेच काढू शकत होता. पण शेवटी तुम्हाला राग एवढा अनावर झाला नाही की तुम्ही मला संपवण्याची भाषा करत होते ना.